नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बातम्यांमध्ये तुमचे स्वागत आहे. Dr. Narendra Dabholkar हत्या प्रकरणाचा अकरा वर्षानंतर निकाल. हिंदुत्ववादी संघटनांच्या सदस्यांवर हत्येचा आरोप. पाच पैकी तीन आरोपी निर्दोष. सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना सश्रम जन्मठेप. आज maharashtra त प्रचारसभांचा धडाका. नंदुरबारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा. जालना आणि संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरे तर पुण्यामध्ये राज ठाकरेंची तोफ धडाडणार. भाजप जिंकल्यास मुस्लिम आरक्षण संपवू, एस सी एस टी आणि ओबीसींचं आरक्षण वाढवू, तेलंगणातील सभेत amit shah चं वक्तव्य. नांदेडच्या शिवाजीनगरमध्ये आयकर खात्याची छापेमारी. सकाळी सहा वाजल्यापासून पाच ते सहा ठिकाणी आयकरचे छापे. उद्धव ठाकरेंवरील मोदींचं विधान दळभद्री. ठाकरेंना नकली संतान म्हणणारे औरंगजेबाची संतान, संजय राऊत यांचा हल्लाबोल. मोदींकडून नेहमीच बाळासाहेब ठाकरेंचा आदर, मात्र उद्धव ठाकरे यांचा तोल ढासळलाय. त्यांना तातडीने मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे, devendra fadnavis यांचं वक्तव्य. Bala Saheb Thackarey आणि माँसाहेब जिवंत असताना त्यांचे हाल उद्धव ठाकरेंनी केले, त्यामुळे विनाकारण मगरीचे अश्रू ढाळू नका, नितेश राणेंचा ठाकरेंवर टोला. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर सोन्याचे भाव त्र्याहत्तर हजार रुपयांवर. अक्षय तृतीयानिमित्त पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपतीला अकरा हजार आंब्यांचा नैवेद्य. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.